बघून कळलं असेल तुम्हाला आज आपण कुठली रेसिपी बनवतोय. तर आज आपण बनवतोय मस्त असं लिंबाचं लोणचं. अगदी कमी साहित्यात बनतं आणि उपवासाला सुद्धा हे लोणचं चालतं. तर मी इथं दीड किलो लिंबू घेतलेत. हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, त्याच्यात थोडंसं पाणी घालून ठेवायचं आणि व्यवस्थित स्वच्छ लिंबू हे धुवून घ्यायचे. कुठे माती वगैरे लागली असेल तर ते निघून गेली पाहिजे. नंतर त्यात एक लिंबू बुडतील इतकं कडकडीत गरम पाणी घालून ठेवायचं आणि एक ते तीन ते चार तासासाठी हे झाकून ठेवायचं, जेणेकरून लिंबाच्या सालींचा जो कडवटपणा आहे तो निघून जाईल आणि लिंबू आपलं लिंबाची चव छान लागेल लोणच्यामध्ये. तर मी इथं गरम पाणी घालून ठेवलं आहे आणि दोन ते तीन तासासाठी झाकून ठेवलं आहे. जास्त जा जास्त वेळ ठेवलं तर लिंबाचा कडवटपणा जास्त निघतो. तर इथं तीन ते तीन तास झालेले, आता आपण हे लिंबू काढून घेऊया. तर हे एक कोरड्या कपड्यावर काढून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ असे पुसून घ्यायचेत. तर मी इथे एक कॉटनचा रुमाल घेतला आहे, त्याच्यावर हे लिंबू आपल्याला काढून घ्यायचे सर्व आणि स्वच्छ पुसून घ्यायचेत, जेणेकरून आपलं लोणचं खराब होणार नाही. तर इथं वजनी प्रमाण म्हटलं तर दीड किलो लिंबू आहे, तर दीड किलो लिंबांसाठी आपण एक सव्वा किलो साखर घालणार आहे. तुम्ही साखरच्या ऐवजी गूळसुद्धा यूज करू शकता किंवा साखरचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्तसुद्धा करू शकता, पण मी इथं दीड किलो साखर घा घालणार आहे. तर लिंबू मी जे लिंबू घेतलेत ते बऱ्यापैकी मोठे आहेत, तर मी एका लिंबाचे चार भाग करून घेणार आहे. तुम्ही घेतलेले लिंबू जर छोटे असतील तर तुम्ही एकाचे दोन करून घेतले तरीही चालतील. आता शक्य असतील तितक्या बिया काढून घ्यायच्या आहेत ह्या लिंबांमधल्या, नाहीतर त्या शिजताना अशा वरती येतात आणि खातानासुद्धा अटकतात. त्याच्यामुळे बिया तुम्ही काढून घ्यायच्या आहे. शक्य होतील तितक्या लिंबातल्या बिया मी इथं काढून घेतल्यात. तर याच पद्धतीने मी सर्व लिंबू कापून घेतलेत आणि ज्या कढईत आपण लिंबू भिजत घातले होते त्यात टाकून घ्यायचे आहेत. शक्यतोवर लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी तुम्ही स्टीलचंच भांडं यूज करायचं आहे, ॲल्युमिनियमचं भांडं यूज करायचं नाही आहे. तर इथं सर्व लिंबू कापून झालेत. आता यात आपण वजनी प्रमाणा वजनीप्रमाणे सव्वा किलो साखर घालणार आहे आणि मापानं म्हटलं तरी अडीचशे एम एलचा जो कप आहे तो पाच कप साखर मी इथं घातलेली याच्यात. तर आता आपण इकडे गॅसवर ठेवून घ्यायची आहे. गॅस अगदी कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला ही साखर व्यवस्थित विरघळवून घ्यायची आहे. तर साखर विरघळताना गॅस कमीच ठेवायचा आहे, नाहीतर लिंबू लिंबाचं लोणचं जे आहे ते लागू शकतं खालून. त्याच्यामुळे तुम्ही गॅस कमी ठेवूनच ही साखर विरघळवून घ्यायची आहे. तर हळूहळू ही साखर व्यवस्थित विरघळते. तर त्यात एक चमचाभर मीठ घालून घेतले. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार सुद्धा घालू शकता.
तर मी इथं एक चमचाभर मीठ घातलं आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर इथं मी छोटे दोन चमचे तिखट घातले, लाल तिखट. बाकी आपण कुठलेच मसाले यूज करणार नाही आहे. तुम्ही हे लोणचं उपवासाला सुद्धा खाऊ शकता. तर मी इथं फक्त लाल तिखट आणि मीठ घातलं आहे, जे उपवासाला आपण खातो ते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर बऱ्यापैकी विरघडली आहे. जसं जसं तुम्ही शिजवणार तसं तसं ह्या लोणच्याला पाणी सुटतं जास्त आणि हे पाणी मग नंतर आपल्याला आटवायचं असतं. तर तुम्ही बघू शकता मस्त असं पाणी सुटलं आहे साखरेला आपल्या. आता व्यवस्थित हे शिजवून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान असं अर्ध्यापर्यंत आटवून घ्यायचं आहे. तर आपलं लिंबूचं लोणचं तयार झालं आहे. काचाच्या कंटेनरमध्ये तुम्ही वर्षभरसुद्धा याला टिकवू शकतात. रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर अँड सबस्क्राईब आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ.